या मधात या बाहेर कोण असेल तर मधामध्ये या. आवाज नाही बेटा सगळ्या नाराज नाही, आवाज नाही सगळ्या. हो, मधामध्ये
काकाला मदत द्या.
बाहेर पोरं बसा
गोपाल.
आम्ही तुमच्या गावात यासाठी आलो की जरांगे पाटील आता उपोषणाला बसले आणि काय व्हायला वरचेवर प्रत्येक गावात कॉन्टॅक्ट होईल, त्यासाठी प्रत्येक जण सांगितलं बाबा की ज्या गावात जेवढे स्वयंसेवक होतील त्यांनी पक्षात कुठे काय करायचं जावं, फक्त समाजासाठी एकत्र यावं, यासाठी फक्त आम्ही स्वयंसेवकासाठी आलो. आणि तुमच्या बाजूला प्रश्न राहिला तर आता सरपंच म्हणले संभाजीनगरला पाटील आहे, तर मी स्वतः येतो सोबत. भूती मॅडम मराठा आमच्या डेप्युटी तर ते लोक आणि ते लोकांनी यांना कुठे पत्र दिलं वाटतं, तर त्या लोकांना गेलो तर ते लोक आले काही सुद्धा ते पुढं हे होतं अक्कर समाज होते. मी एका बुरकर तुला गेल्यावर मधून झाकून आले होते, ते ताळमेळ लागला नाही. आणि आता नवीन दिलं डेप्युटी विकास माने आले, ते म्हणजे आमच्या गावात काय म्हणते भूती म्हणली ते शिवाजी गुरु पाटील म्हणले, तर ते आता संभाजीनगरला आपण दोघं संभाजीनगरला जाऊ का नारद साहेब आता रिटायर झाले तरी मराठा माणूस साहेब राजा टाके दोघं जरांगे पाटलाच्या फोन करतो आता ऑफिस.
जाऊ. आज नौखा इथली आपण सकल मराठा बांधव नौखा इथले लोक बसलेले आहेत आणि इथं आमचे आदरणीय सवणकर सर आज समाजासाठी रात्रंदिवस सर्व समाज काम करत आहे. एवढंच आहे की ध्येय एकच आहे, मराठा आरक्षण. आपला राजकीय पिंड नसून आपल्या लेकराबाळाला आरक्षण भेटावं हेच आपलं पिंड आहे. आणि आपल्याला जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आपले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तीचभर सुद्धा पाठीमागं हटणार नाही. सोळा तारखेला मध्यरात्रीला सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिनानिमित्त ही ऑफिस साधून आपला योद्धा आपल्या लेकराबाळासाठी उपोषणाला बसलेला आहे. आज दुसरा दिवस आहे. आज म्हणजे सतरा अठरावा दुसरा दिवस आहे. त्यांच्या जर वेदना जर पाहिल्या, त्याच्या डोळ्याडोळे जर घालून पाहिले तर तसं आपल्या डोळ्यातले आसू रुकणार नाही. एवढ्या वेदना आपण डोळ्यासमोर वाटत, कारण रात्रंदिवस तिघेसमोर आम्ही काम करत आलो. रात्रीला आम्ही अकरा बाराला इथं आलेलो आहोत, कारण ही टीम आपल्याला यासाठी आलेलो आहोत की जनजागृतीच्या माध्यमातून आपण स्वयंसेवकाची टीम आपल्याला एकत्र करायची आहे. तळागाळातला मावळा हा जर मनोज जरांगे पाटील टीमची टीमशी निगडीत असल्या पाहिजे, त्यांचे जे संदेश तळागाळामध्ये म्हणजे आता नौखा या गावामध्ये पोहोचले पाहिजे. यासाठी तुमच्या गावातून टीम वर्क करायची आहे. जे मावळे आपल्याला जसं छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याची निर्मिती करताना मावळ्याची गरज पडली, आज आपल्या समाजाला हक्क प्राप्त करण्यासाठी आज स्वयंसेवकाची आपल्याला गरज आहे. हे स्वयंसेवक एवढ्या ताकदीनं आणि एवढ्या पाठबळानं आपल्या मनोज जरांगे पाटीलची खंबीरपणे राहिले पाहिजे. हे संदेश तळागाळातला संदेश जसे आलेले आदेश दादाचे तुमच्या आमच्या धुऱ्यावरल्या बांधाला माणसावरल्या कळाला शेतकऱ्याला आमच्या शेतकऱ्याच्या पोराला लहान लहान मुलाला सुद्धा कळले पाहिजे. त्या टीमच्या माध्यमातून अशी निस्वार्थ टीम तुमच्या गावातून लोकांतून निर्माण करायची आहे. एवढं तुमच्याच गावातून म्हणून नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असे काम चालू आहे. कारण की आतापर्यंत साडेतीनशे वर्षापासून एक निस्वार्थ नेतृत्व आपल्याला भेटलेलं आहे आणि तो निस्वार्थ नेतृत्व आपल्या लेकराबाळाच्या भोगण्यासाठी रात्रंदिवस देत नाही तोपर्यंत त्या खुर्चीला ग्रहण लागल्यासारखं राहील.
नाही शकणार नाही. आणि जोपर्यंत हे चोरसोडून सरकार आपल्याला आरक्षण
आणि ही तुमची आमची ताकद तुम्हाला आम्हाला दाखवायसाठी मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं. जोपर्यंत तुम्ही आमच्या लेकराला आरक्षण देत नाही तोपर्यंत तुमचा आमचा पक्षाशी कोणताही संबंध नाही. आम्हाला पक्षाशी कोण्याही देणं घेणं नाही. आमचा पक्ष एकच आहे, ते म्हणजे आरक्षण. आमच्या लेकराबाळाचं भविष्य हे मनोज जरांगे पाटलांना आम्हाला सांगून दिलेलं आहे. हे त्यांचे विचार आम्ही तुमच्या तळागाळापर्यंत पोहोचत आलेलो आहोत. कारण की आज तुमच्या वेदना जर आपल्या जर वेदना मराठ्याच्या मांडायला सुरुवात केली, तुमच्या आमच्या डोळ्यातले पाणी तुम्हाला कळविणार आहे. कारण की आज आमचं लेकरू चांगल्या पर्सेंटेजनं पास होत असेल, पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के ते घेत असेल आणि तेच लेकरू आपल्या घरी येऊन आपल्या मायबापाच्या शेतात जे काम चालू आहे त्याच कामावर रुजू होत असेल तर आपल्या मायबापाला रात्रंदिवस शिकून तर आपल्या घामाचं पाणी करून आपल्या घामाचं रक्ता स्वरूप आणून आपला जर लेकरू जर त्या स्वरूपाने जर आपल्या शेतामध्ये जर काम करत असेल तर आपल्या त्या मायबापाच्या डोळ्याचे स्वप्न आपलं तुम्ही आम्ही कसे बघा, ते स्वप्न तुम्ही आम्ही सिद्ध कसे करणार? यासाठी आपल्याला आरक्षणाची आवश्यकता आहे. हे वेदना जर महाराष्ट्रभर आमच्या मनोज जरांगे पाटलांनी संघर्ष योद्ध्यांनी मांडल्या, आपल्या गोरगरिबांच्या गरजवंत मराठ्यांच्या वेदना महाराष्ट्रासमोर सरकारसमोर मांडल्या. सरकार कोणतंही असो आपला देणे घेणं नाही. ज्या खुर्चीवर जो बसला त्याला आपण हक्क मागू नाही का? आमचं ओबीसीचं आरक्षण तुम्हाला आम्ही मागत आहे. कशासाठी मागत आहे? तर आमच्या लेकराच्या चुटण्याचं भविष्य आमच्या डोळ्यासमोर आहे. हे जर भविष्य उद्या जर आम्हाला उज्ज्वल करायचं असेल तर आम्हाला आरक्षणाची गरज आहे. आमच्या लेकरं रात्रंदिवस मिनिटमध्ये पास होऊन तरी त्यांना कोण्याही प्रकारची नोकरी किंवा त्यांची फी सुद्धा माफ होत नाही. हे वेदना आमच्या शेतकऱ्याच्या मायबापानं सहन केलेले. आता आज तुम्ही सांगा, तो हा बाप दुसऱ्याच्या बांधावर जाऊन सोयाबीन कापत आहे किंवा सोयाबीन कोण कोणी करत आहे, सोयाबीन कापत आहे, कापूस वेचत आहे, कापूस उपटीत आहे, कापूस आपले बोर्ड काढत आहे आणि चौकाला इकडून आपल्या फी भरत आहे. आज प्रत्येकाच्या लेकर नांदेडला शिकायला, हिंगोलीला शिकायला, चांगल्या शिक्षण डॉक्टर होण्यासाठी आपल्या आई वडिलांना स्वप्न भरलेले आहेत. ते स्वप्न जर आपलं लेकरू रात्रंदिवस अभ्यास करून पूर्ण होत असेल, अवघ्या एक दोन टक्क्यानं आरक्षणामुळे जात असेल, कोणाच्या मायबापाच्या डोळ्यामध्ये बघा तुम्ही ते स्वप्न काय म्हणतील, माझ्या लेकरानं खूप पर्सेंटेज घेतलं परंतु माझा मुलगा लागला नाही, तर कशामुळे लागला नसेल? ते एकमेव कारण निघाल तुम्हाला आरक्षण, दुसरं तुम्हाला दुसरा विषयच नसेल. आणि या विषयाला पार करण्यासाठी हे विषय आपल्याला हे विषय आपल्याला कुठंतरी आपल्या लेकराचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी एकच विषय म्हणजे आरक्षण. यासाठी मनोज जरांगे पाटील रात आणि दिवस मेहनत करत आहे. ही शक्ती तुम्हाला वाढवण्यासाठी नौका येते तुम्हाला टीम आतुतीला तुम्हाला याच्यामध्ये येऊन तुमचे नाव आणि नोंदणी करायची आहे. आणि ही टीम अशी असली पाहिजे, समाजाप्रती प्रेम आणि समाज हिताचे काम आणि सामाजिक काम असलं पाहिजे. याच्यामध्ये अठरा पगड जाती बारा बलुतेदाराला घेऊन चालणारा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, तसेच आमचे मनोज जरांगे पाटलांचे विचार या महाराष्ट्रभर घुमत आहे, तळागाळापर्यंत पोहोचलेले आहेत. आपण ही टीम याच्यात सामाजिक काम केलेलं पाहिजे. उदाहरण देतो तुम्हाला, एखाद्या आपल्या मराठ्याला घरकुल आला असेल, कोणाच्या बापाची मक्तेदार नाही, कोणा पक्षाने दिलेलं आहे, सरकारने दिलेलं घरकुल जर आपल्या मराठ्याला आलेलं असेल, त्यांना आपल्या त्या आपल्या या टीमनं त्याला समजून सांगणं आपलं काम आहे. आपल्या शाळेमध्ये आपले सगळेच लोक एवढेच काही काही चांगल्या सिटीमध्ये गेले असतील, परंतु गरजवंत आणि गरीब लेकराचे लेकरं या माध्यमिक शाळेमध्ये म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये आहेत. त्या शाळेवर शिक्षक येतो किंवा न येतो, त्यांच्या मुलाचं काय होतोय काय होते हे, कारण गरजवंत मराठ्याचे लेकरं या आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आहेत. त्यांच्या शिक्षणावर लक्ष या टीमनं दिलं पाहिजे. आपल्या येणाऱ्या जाणाऱ्या मुली अपडाऊन करत आहेत, तसं तुम्हाला काय जवळपास तसं त्या मुलीला रस्त्याने छेडछाड होण्याचे प्रकार आहेत, तर आपल्या टीमनं ते त्याला एक संरक्षण दिलं गरज आहे. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये माय माऊलीला माता समजलेला आहे, बहीण समजलेला आहे. हीच आपली धारणा आणि हेच विचार आपण छत्रपती वंशज आहोत. आपल्याला ही भावना आपल्याला कायम ठेवायची आहे. टीमच्या माध्यमातून हे काम करायचं आहे. कोणत्याही कोणत्याही सरकारी योजना आली असेल तर आपल्या समाज बांधवाला समजून सांगणं, त्याला पटवून देणं आणि एका म्हणजे त्याचं एक प्रकारचं काम करणं हे काळाची गरज वय होत नाही, तर आपल्या टीमनं ते काम करायचं आहे. कारण जसं आपल्या मनोज जरांगे पाटलाचे विचार येतील ते आपल्या तळागाळातल्या शेतकऱ्याला सांगायचे आहेत. आपल्यावर होणारा अन्याय या समाजामध्ये महाराष्ट्रभर तुम्हाला या टीमच्या माध्यमातून समजणार आहे. ते माध्यम म्हणजे तुम्ही आणि तुम्ही माध्यम म्हणजे तुमच्या गावातला शेतकरी बांधव, धुळ्यावरला बांधव, गरजवंत मराठा याला तुम्ही समजून सांगणं या टीमचं काम आहे. जसं म्हणजे सामाजिक क्षेत्राचं सर्वच काम या टीमनं करायचं आहे. आरक्षणाचा विषय असो, सामाजिक विषय असो, गावातल्या कोणत्याही सार्वजनिक कामामध्ये आपल्या टीमनं पुढाकार घेऊन आपल्याच गावातले प्रश्न आपल्याच गावामध्ये मिटता आले पाहिजे. या टीमचं असं नेक काम असलं पाहिजे आणि तो काम कोण्या पक्षाच्या बांधणीखाली नसून एकच नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली असलं पाहिजे. एक मराठा आणि लाख मराठा हीच भावना आपल्या लक्षामध्ये ठेवून आपण काम करायचं आहे. आणि हे भावना तळागाळापर्यंत आपल्या काका आजोबा सगळ्याला हे तुमचे विचार तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजेत. हे टीमचं काम असेल. आणि कोणाला काही विचारायचं असेल तुमच्या माध्यमातून मला शंभर टक्के विचारा. तुमच्या कुणबी नोंदी काही सापडल्या असतील, तुमच्या कुणबीबद्दल काही काम करायचं असेल तर तुम्ही तुमच्या टीमनं हे काम केलं पाहिजे. त्याचा प्रश्न त्या टीमनंच मार्गी लावला पाहिजे. एकाच कामासाठी गाव जाणं नको, कारण वेळ आणि पैसा या गोष्टी आपल्याला आपल्या मुलासाठी लई मोठा विषय आहे, त्यासाठी आपल्या या टीमनं आपण काम केलं पाहिजे. हे टीम निस्वार्थ असली पाहिजे, कोणाच्याही पक्षाच्या वजाखाली, कोणाही नेत्याच्या वजाखाली येणं काम न करता पाहिजे. आपला एकच नेता आहे, म्हणजे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, निस्वार्थ नेतृत्व भेटलेलं आहे. या नेतृत्वाखाली आपल्याला काम करायचं आहे. आणि एवढंच बोलतो, तुम्हाला आणि काही बोलायचं असेल तर आणि बाजीराव दादा आहेत त्यांच्या संग बोला, त्यांच्या माध्यमातून व्हॉट्सअपला बोला, फोनवर बोला, आपले माकणे सर आहेत माकणे सरला बोला, काय काही काही वेळ असेल तर काही वेळ आली तरी आपले देशमुख सर आहेत त्यांना बोला. आणि सगळ्यांनी आपला आपला प्रश्न आपल्या गाव पातळीवर सोडून मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीर राहा. मी एवढेच विनंती करतो, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत कोणाही पक्षाची गुलामगिरी करायची नाही. एक मराठा लाख मराठा. समोर आले पाहिजे या. समजलं ना मी काय बोललो ते? तर याच्यामधून तुम्हाला किती किती बी नाव टाका, वीस पंचवीस नाव टाका, किती बी म्हणजे तुम्हाला जमतात तसे.